स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तरच बघूया बकऱ्या आपल्या Sakalcha vatavarant किती मस्त मस्त चरत आहेत. चला बघूया. बघा मित्रांनो, बकऱ्या किती मस्त चरतात. आज सध्या हिरवा चारा वगैरे आहेत ना, बोरी, उन्हाळ्याचं जास्ती बोरी, चणे हे असे चारा. आणि उन्हाळ्यात तेवढं काही टेन्शन नसतं चारा खायला, मस्त चरतात आणि लवकर पण फुगतात बकऱ्या आपल्या. सकाळी सोडायच्या, सकाळी सोडलेत मी तशा, इकडे चरतात मस्त. मी इथंच बसलो, <laughs> लांब नाही जात कुठंच. हे बघा लोकांचे शेतं खाली झाले आता, लोकांचे शेतं खाली झाले म्हणून ते आता काय टेन्शन नसतं. उन्हाळ्यात काय कोणत्याच मालाचे, कोणत्याच काही याचा, कोणत्या मालाचा, कोणाच्या काही बोलायचं शेती दुसऱ्या शेतकरी मला नाही का, काही टेन्शन नसतं. बिनधास्त आपण बसू शकतो. दोन तीन महिने आपल्याला काही टेन्शन नाही, मस्त चरतात बकऱ्या, छान आहे. असं चरत असतात. आता बघा तिकडे गेल्या तिकडे चरतात, ज्याला जे खायचं आहे ते खाणार. अरे बाई इकडे इकडचे इकडेच फिरणार, मी इथंच बसला आहे. बघा आता चरतात थंडी थंडीचे मस्त. थंडी आहे ना आता वातावरण, सहा सात सहा सात वाजता सोडायचं, सात वाजता सोडायचं, मस्त चरतात थंडी थंडीच्या वातावरणात. मी सात वाजता सोडले, तर यांना नऊ वाजेपर्यंत चरणार, मग ऊन तापतेस ना. ऊन तापाच्या अगोदर आपण चार चूर करून घ्यायचे आणि घरी जायचं. खातात आता जे खायचे ते बरोबर खातात तिथे. बोरीबारी, त्यांना बोरीबारी जास्ती आता. तर हेच हिरवा आहे थोडासा, मग नंतर नाही राहत हिरवा, पण तरी पण बकऱ्या फुगतात आपल्या.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बाय. भेटूया एका नंतर नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय मित्रांनो.